बठासले म्हणा नमस्कार. मी मनी कथा बजेट नावनी आपल्यासमोर सादर कर राहिनो. शब्द जरी इंग्रजी होईल पण तो शब्द सरसकट आपला अहिराणी भाषामा आता आपण तो स्वीकारेल शे, त्यामुळे बजेट हाई शीर्षक मी या कथाले देले. का अक्का तू सांग ना म्हणा बापूले, मला लॅपटॉपनी खरंच गरज शे. मना मित्रस पान सगळाच पान लॅपटॉप शे, त्यावरच मला सगळा अभ्यास करणा पडस. मजारला दारमा बशीसन सोन्या आपल्या अक्काले सांगी राहिता. खाली मान घालीसन अक्का तुला ना उभ्या फुटणीवरी फुटी नाही. सोन्याले काय उत्तर देव आईच तिना डोकामा विचार होता. सोन्या कायपात करी करी लॅपटॉपनी कशी गरज शे आई समजाडी सांगी राहिता. त्यामातला अक्काले तिथलं समजणं ते तिनेच माहिती, पण तिले तिना नवराना स्वभाव माहिती होता. ती सोन्याले बोलणी, भो मी तू जे सांगितलंय ना ते गणच खरं शे, पण तू ना बापू ते मन अंगवर सुटती ना. तिथला मा भुईमुंगण्या शेंगा फोडता फोडता बायजा माय बोलणी बारीक सरी, अहो तू सुरुवात ते कर, मी बी सांगतो ना, ऐकी तो. सोन्या बायजा मायना एकुलता एक नातू होता, एकुलता एक अंडोरना एकुलता एक नातू, त्यामुळे तिने त्याला जीव लाईसन मोठं करेल होतं. सोन्या जेव्हा बारावीची परीक्षा चांगला मार्कातून पास होईना तवय बापूले वाटे याने डी एड करी लेवो आणि कोठे तरी मास्तर म्हणून चिटकी जाऊ, पण आता ते बी काही सोपं राही नाही होतं. मग सोन्याने आता तसा तपास करा आणि धुयाना कॉलेजमा बी एस सी कम्प्युटरले ऍडमिशन लेवाना हट्ट धरा. बापू नाही म्हणे, पण अक्काले वाटे आंडोरले शिकाडं नाही ते शिकाडं नाही, आंडोरले तरी शिकाडायला पाहिजे. अक्कानी इच्छा होती गावातला काही पोरे I T I होईल कोण काय शिकी राहील, कोण कोठे नोकरी कर राहील, तिले पण वाटे आपल्या आंडोरने शिकायला पाहिजे. परिस्थिती जेमतेमच होती, वावरमा जे पिके त्यावर घर धकई जाईल. शेतकरी म्हणा म्हणजे त्यावर कर्ज होतं, तसंच बापूवर बी कर्ज होतं पतपेढीनं. मोठी अंडर कल्पनानं जवळ लगीन कर तवय त्यांनी आई कर्ज उचलेल होतं. कपाशीना हंगामवर ते फेडाई जाई असं त्याने वाटे, पण टाईमवर पाणीच पडणार नाही आणि त्यामुळे बापूंना नाईलाज होई गया. सोन्यानं जवळ कम्प्युटरना शिक्षण ऍडमिशन चालू नाही तर तवय बापू ते नाहीच म्हणे. अय भो आई तुला कम्प्युटरनं शिक्षण तिथलं महाग पडी माले. आई आते तालुका गावले जाई तर काय शिकणं ते शिकिले, पण धुळ्याने जाई जावानं नाव नको काढू भो. तटे तुना रावाना खावाना तिथलं खर्च वाढी जाईल. बापू आटे तर मला खावाले लागतच ना, तटे तिथलाच लागी ना. अरे आटे भाकरी मा भाकरी भरी जाई, पण तटे मेस लावणी पडी, टाईमवर पैसा देना पडती. आणि आखो हॉस्टेलला म्हणा घर भाडाला म्हणा काही ना काही तो खर्च नाही राही. बापू एक एक कारण पुढे कर राहील. काय तुम्ही इंदी पोऱ्यांना रावाना खावाना काढी राहिनात होई जाई ना, तू गप बस हं? तुला काय समजस? बापू अक्काना अंगवर सुटणार. मग मी येडी शे, मला कुठे काय समजस? दर टाइमला असंच सांगितलं तुम्ही मला गप करत जा, पण मी आता चप्प सांगले. मी सांगितले मला अंगवरला शिक्षण ना प्रश्न शे, मला आता बोलणंच पडी. आणि त्या मग त्या बायजा माईनी भर पडली. बापू मी मन सांगितले काही खोटं नाही शे, वय जाई ना त्याला आपण धुयामा टाकू धक शिकीसन मोठा माणूस बनी जाईल. अहो बायजा, मोठा माणूस बनायला करता कुठला पैसा लागते त्या कुठे लावू मी? अरे तू एवढी काबर काळजी कर ना, वय जाई ना. अहो बायजा, मला न्यारा बजेट होता आणि आता हाई तू त्याला शिक्षण न सांगितलं नाही, त्याकरता मला खूप कर्ज उचलणं पडेल ना. अय बो, तू ना बजेट एक दोन वर्ष बाजूला ठेव, पण या पोराला शिक्षणाला तुला विचार करणं पडेल. बायजामाईने असं सांग आणि त्यामुळे बापूने त्यांना जे ॲडमिशन होतं ते धुळ्याला कॉलेजमध्ये लेवाई. पहिल्या वरीस सकाळ सकाळ करी निघी ते, पण दुसऱ्या वरीस जरा जड जाईल नाही भलताच सरकारी नाही का. त्यामुळे त्या मा कल्पना आपो सातवा महिनाने खोळ भरीसन पायात पडणी करता येईल होती. मागना सप्ताहे डॉक्टरने सांगलेलं होतं सोनोग्राफी करणी पडली असं, पण हातमा पैसा नाही होता. आज करू सकाळी करू असं करत करत पंधरा रोज अशाच निघी जायला होता. आता सोन्या आईना दुपटनं सनेल होता. अक्काने काही चित लागे नाही. बाहेर दोघं अंधारी करी होता, पण पडायला काही नाव लिहे नाही. बापू वावर माठेले टाकायला जायला होता. बापू अजून घर बना नाही म्हणून तर अक्का बी तितर भितर गई राहिली. का अक्का सांगशी ना तुम्हाला बापूले लॅपटॉप ना? हा हो बोली तू. तवा म्हणली भाकर काढी सण अक्काने भांचींवर ठेवी आणि तिथला मा माया दारकीन कल्पना बनी आणि तसेच तिने जमीनवर लोळली ना. काय हो बाई, काही त्रास होई नाही ना? नाही वाटत का? जरासं कंबर दुखी राहिलं, बाकी काहीच नाही. व वत्व माय असा त्रास वस माय ना काही इथलं सोपं नाही शे बरं. तिथला मा वावरमा तीन बापू वना आणि सोन्याने तांब्या भरीसन पाणी पेवायला दिलं. सगळ्या चिडीक चुप बसेल होता. बापूने अंदाज लावा काहीतरी गप्पा असणं सुरू होती, पण त्यांनी ध्यान दिलं नाही. अंधार पडणं सगळ्याच जेवण होईना आणि जो तो आपापल्या खाटल्यावर पडणार. त्या टाइमली अक्काने लॅपटॉपना विषय बापून जोडे लिहिला. बापून आता संतापच होईना. तुम्ही ते म्हणा जीव लेवालेच कपेल शेतस म्हणजे मी तवयच सांगी नाही तू हाई कॉम्प्युटरनं शिक्षण माले परवडाव नाही, पण मला ऐकच कोण? तिथला मग अक्का बोलली, अहो असं कसं म्हणतोस तुम्ही?
आता थोडाफार खर्च तर येईल ना. सोन्या म्हणी नाही का तर लॅपटॉप जर लेवाई घ्या ना तर त्यावर मी दुसरा बी कामे करतो, त्यांना पैसा भेटतील आणि मग आपले बी थोडासा हातभार लागी जाईल. हा हा मग त्याने सांगो आणि तू ऐको. वना मोठा शिकता शिकता पैसा कमावणार. अहो मी चांगलं ओळखस त्याले, त्याने ते मला खड्यानी गॅरंटी नाही शे. हो अशा काय म्हणतोस तुम्ही? ते आपलं पोरगं शे, वाईट वळणवर जावावं नाही. अहो आजकाल नवीन जया शिकेल पोरेस ना काही खरं नाही, बाहेर पडो ना तवय समजस. नाही हो माय, असा काही विचार करू नका तुम्ही. खरा ना थोडासा विचार करा ना लॅपटॉप ना करता. अहो मना दुसरा बजेट होता ह्या सालले. आपली जी वावरमधली हेर शे ती मा हिंगा टाकी लेव असं वाटी राही ना माले. थोडासा पैसा उचलीस असली तर ते होई जाईल. दरवर्षीले पावसाळ्यामा ती हेर धशी राहिनी, गाळ वाढी राहीना, जरा पण जाई राहीना, गाळ काढा कितला तरी पैसा जाई राहीना. मनीषा तेवढं हेरना काम करणं मना मनमा शे. एकच दम मा बापू बोली घ्या, अक्काले बी ते पटणं. पण आता तो सोन्याले बी लॅपटॉप पाहिजे, तिना जीव दुघडमा पडना, पण तरी तिने थोडासा जोर लावाना ठराय नाही. पण आपली बायजा मायरी सांगी राहील काय लेवाई जाईल ते बरं होई जाईल. मग सांगायला काय लागत, तो काय फुकट भेटावशे का आपला वावर माझा आणलाय पैसा असणं नाही बघ, तसे नाही काही. पण सोन्या म्हणे राहील की जुना जरी लिहिला ना तरी चाली जाईल असं सांगावं बरोबर. बापूले जरा बरं वाटणं. ठीक शे, सकाळी बोलत मी त्यांनी संगे. सकाळच्या तेव्हा टाईमले बापूने लॅपटॉपना विषय काढा. जुना लेवाना ठराय ना कितला मावशी यांना अंदाज काढा, जवळजवळ वीस एक हजार रुपया तरी लागाव होतात. बापू लगेच गावमा घ्या, बचत गटना बाईसले भेटना तीन टक्काना पंधरा हजार उचलात. दोन रोजमा सगळा बजेट बसाडा आणि सोन्याना हातमा त्यांनी पैसा दिला. पैसा लिहिसन सोन्या धुयाला निघी घ्या. दोन रोजमा त्यांना फोन होना लॅपटॉप लेवाई घ्या. अक्काने बायकाले भलती खुशी होईनी, बापूले बी थोडंसं बरं वाटणं. पण तिथला मा धसणारी हेर त्यांना डोळ्यासमोर बनी. पण जाऊ दे, त्यांनी मनी समजूत काढी, पोऱ्यानं सपन आपण पुरं कर, ते पोऱ्या पुढे जायचं आपलं सपन पुरं करी. काय एक दोनच वरीसनी बोट शे, पोऱ्याने शिक्षण पुरं होई नका तो कोठे बी लटकी जाईल आणि आपलं जे टेन्शन आहे ते दूर होई जाईल. या टाइमले पाऊस जरा चांगला पडायला लागेल होता. कल्पनाने आता आता नववा महिना सुरू होईना. सोन्या धुयाले गया, दीड दोन महिना होई जायला होता. पहिले तो दोन चार रोज मग फोन करे, पण आता त्याला फोन करायला टाइम भेटच नाही म्हणे. म्हटलं अभ्यास करना पडस, लॅपटॉपवर कायम मागे राहतस असं सांगे, हा म्हणे सुद्धा टाइम भेटत नाही म्हणे असं सांगे. त्यांना या उत्तरे ऐकी सर बापूना मनमा शंका येवायला लागली. माय भैज गधडीनं खरंच अभ्यास करत होई का, काय ना दुसरंच काही चालू शे.
अहो, असा काय विचार करतस तुम्ही? खरंच त्याला टाइम भेटत नाही हो, अहो खावाले टाइम भेटत नाही म्हणजे मग समजी लेऊ ना आपण बी. नाही हो, आते या शिकेल पोरेस ना काही खरं राहील नाही हे मी तुला कायम सांगी राहील. या मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप यामुळे पोऱ्या बिगडी राहणार. कोण कसा न व्यसन, कोण कसा न व्यसन. आणि मग बापूना मनमधला आक्का काढायला प्रयत्न करेल. टाईम टाईमवर पाऊस पडी राहिला, त्यामुळे बापूले बी आते समाधान होतं. आते पाच रोज घरी जायला होता. पाऊसने एकसारखा पाऊस पाणी सुरू होता. देवबा थांबानं नाव ले नाही. एकसारखी झडी सुरू होईनी. वावरमा फेरी टाकावे जमिनी राहील. घरातून बाहेर निघाली सोय नाही होती. बापूना डोळ्यासमोर धसणारी हेर दखई राहती. मोटर पाणी मा बुडणी होई का वर काढणी पडी नाही ते बळणी ते आखू बांधताना न्यारा खर्च, त्यापेक्षा वर काढेल बरं. हेरमा माटड बी धसत नाही का? नाही गड्या, आज वावर माझाही गेलं पडी. असा विचार करीसन बापूनी तयारी करी, हातमा छत्री लिहिली आणि तिथला मा अक्काने बापूले टोक.
ए भूषण,
हाव माय, कुठे जाईल ना भाते तुम्ही? इथला पाणी चालू शे.
काय रील वगैरे काय करणार ना?
आव मी वावर माझा येस, रोजपेक्षा आज थोडा कमी शे पाऊस.
समारोप
नाही हो माय, आता नका ना हो नका. आपली कल्पना आली कदाचित दवाखाना मलाही जाणं पडावे. सकाळपासून की ना पोटदुखी नाही ना, पण मला काय वाटतं थोडंसं उशिरा नाही जाऊ, कारण लवकर झाले होत ना या डॉक्टरशी गर्दी जर दुखून घालती. म्हणून सांग अकरा वाजे अकरा बारा वाजे पाऊस जाऊ आपण. तुम्ही जर नाही असाल तर मी एकटी कुठे धावपळी करू? नाही, तू तयारी मारा, मी जास आणि लगेच येस, तू तयारी कर ठेव. असं सांगितलं बापू वावर माऊना हेरणी जोडे घ्या. मोटर भरणी पडाव होती, पण हेरना काठवर जावानी हिंमत काही भये नाही, कारण आजूबाजूनी माती सुटेल दखई राहील. माटीनं ढलपान ढलपा त्या हेरमा पडी राहतात. हेर भांडेल राहती ते कितलं बरं होई जातं. हाऊ विचार त्यांना डोका मावना. पण सोन्याना लॅपटॉपमुळे how बजेट सगळा हुसकाई जायला होता. मोटर वर काढणं काढांकरता कोणी तरी सोबत लई तू ते बरं होतं असा त्याने त्यांना मनमा विचार म्हणा. एक तीन दोन भला. बापूने आता तर दख कोणीच दखायना नाही. हिम्मत करी सर बापू स्वतःच पुढे सरकना, दोन हात माली सन थोडा जोर लावा तिथला मा बापू जठे उभा होता ती माती धसली आणि त्या सरशी बापूना हातमातला दोर सुटणार आणि धक कशी बापू हेरमा पडणार. वरती लगेच मातीना ढलपा पडायला लागणार. बापू आता गाळमा फशी राहतात तरी पण गाळ मातीन वर येवान करता प्रयत्न करी राहतात. नाकतोंडमा पाणी जाई राहतं, पण तरी बापू आरोया मारी राहतात.
बापू लवकर घर वना नाही म्हणीसन कल्पनाले बी दवाखानामा लई जाता वन नाही. तिने बी आता जीवन मरणनी लढाई सुरू होती. आणि सोन्या सोन्या आपल्या लॅपटॉपवर इंटरनेट का काय म्हणतात त्यावर इतला गुंग होता की त्याला समोर बी काही भविष्य आपले दखाई नाही राहिलं. त्याच्या डोळ्यावर धुंदी होती. सोन्या पुला पाठा लॅपटॉपना इंटरनेटना जाळामा खुशी खुशी फशी राहिता आणि बापू माती मातींवर येवान करता काकुळट करी राहिता. त्याच टाइमे बापूना डोकामा पुढला वरिसले हेर बांधाना बजेट तयार वई राहिता, हेर बांधाना बजेट तयार वई राहता. धन्यवाद.
आपला या सत्राना.